बातमी मुंबईतल्या पावसासंदर्भातली. मुंबईमध्ये पहाटेच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झालेली आहे. मध्य मुंबईमध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये कोसळधार सुरू आहे. वांद्रे, अंधेरी, दादर परिसरामध्ये जोरदार पाऊस पडतोय. दादरच्या हिंदू कॉलनी परिसरामध्ये पाणी साचलंय. पावसामुळे मुंबईच्या उपनगरातही रेल्वे वाहतूक संथ गतीनं सुरू आहे. याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
मुंबईच्या समुद्रामध्ये 4.5 मीटर उंचीच्या लाटा उसळण्यास सुरुवात झालेली आहे. आज आपण जर बघितलं तर भरतीची वेळ होती 12 वाजून 10 मिनिट आणि यामुळं आपण बघतोय सध्या मुंबईचा समुद्र देखील खवळला असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. मुंबईतील आज रविवारचा दिवस आहे, त्यामुळं मोठ्या संख्येनं समुद्राच्या लाटा अनुभवण्यासाठी आणि एकूणच पावसाच्या वातावरणाचा आनंद लुटण्यासाठी गर्दी मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये केली जाते. मात्र या गर्दीमध्ये कुठल्याही पद्धतीचा अपघात घडू नये, दुर्घटना घडू नये यासाठी पोलीस यंत्रणा देखील सज्ज असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. समुद्राच्या काठावर अगदी लाटांच्या जवळ कुणालाही जाऊ दिलं जात नाहीये. पोलीस यंत्रणा त्यासाठी सज्ज आहे. पोलिसांचा गस्त देखील या परिसरात वाढलेला आहे. अनेक परिवार आले आहेत, अनेक कुटुंब आले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या एकूण जो पाऊस पडतोय याचा आनंद घेतला जातोय. आणि ही सगळी दृश्य लाटांची बघतोय. संपूर्ण मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये खवळलेल्या समुद्रातनं उंचच उंच अशा लाटा उसळतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. आजच्या दिवसाची सर्वात उंच जी लाट होती ती 4.5 मीटर उंच इतकी लाट मुंबईच्या अरबी समुद्रामध्ये उसळली होती. आणि या लाटा बघण्यासाठी, या लाटांचे क्षण आपल्या मोबाईलमध्ये टिपण्यासाठी मोठ्या संख्येनं लोक गर्दी करत असतात. आज रविवारचा सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे गर्दीत देखील वाढ होण्याची शक्यता लक्षात घेता या ठिकाणची स्थानिक प्रशासन यंत्रणा जी आहे ती सज्ज झालेली आहे. पोलिसांच्या माध्यमातून देखील आवाहन केलं जाते. राज्याचे मुख्यमंत्री स्वतः संपूर्ण राज्यातील पावसाळी परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. अशातच मुंबईचा मरीन ड्राईव्ह ज्या ठिकाणी अनेकदा दुर्घटना घडतात, आनंदाच्या अतिउत्साहाच्या नादात लोक लाटेमध्ये वाहून गेल्याच्या घटना देखील घडतात आणि यासाठी आता लोकांना प्रशासनाकडनं आवाहन केलं जात आहे. कॅमेरा पर्सन जितेंद्र वाघमारेसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.